दुर्गा सप्तशती अध्याय तिसरा. सेनापती सवे मेले दैत्य सैनिक सर्वते, महिषासुरही वदला धन्य दुर्गा महाबली. ध्यान. ओम कांती सूर्य सहस्र रक्तवसना कंठी शिरो मालिका रक्तालिप्तपयोधरा जपवटी विद्या अभीतिवरा मुद्रा तीन करी त्रिनेत्र वदना भाळावरी चंद्रमा शोभे डोई धरुण रत्नमुकुटा देवी नमो पाहि माम. ओम ऋषिरुवाच. नाश पाहून दैत्यांचा चिक्षुर दैत्य क्रुद्धतो धावून आला पुढती वधाया देवी अंबिका. संग्रामी देवीवरती सोडी दैत्य असे शर मेरूच्या शिखरी जैसा जलवर्षाव होतसे. देवीने निज बाणाने समस्त बाण तोडले, जे त्याचे सारथी अश्व अनायासे विदारले. धनुष्य ध्वजा तोडोनी बाणे विंधोनी त्या खळा घायाळ अंग प्रत्यंगे केला सेनापती त्वरे. ढाल तलवार हाती तेव्हा घेऊनी धावला धनुष्यरथ अश्वाशी मुकला सारथी सेवका. तलवार मारली भाळी सिंहाशी घावतो करी भुजा वामजी देवीची प्रहार साधला तिथे. बाहुशी लागता तुटली दैत्याची तलवार ती सक्रोध रक्तनेत्राने शूल घेऊन धावला. भद्रकालीशी माराया फेकला नभमंडळी सूर्यासमप्रभा ज्याची चालला तेजवान तो. देवीने शूल फेकोनी तोडला शूल सत्वरी चिक्षुर मारला वेगे गर्त प्राण पडे खळ. आला चामर धावोनी देव पीडित दुर्जन हत्तीवरी तो बैसोनी शक्तीने मारी देवीशी. देवी महाबला ऐसी हुंकार करता त्वरे शक्तीचा त्या नाश झाला चामराच्या तक्षणी. चामर तेव्हा क्रोधाने देवीशी शूल मारित बाणाने देवीने तोही खंडोनी टाकला त्वरे. हत्तीच्या मस्तकी सिंह तेव्हा बैसे उडोनिया. बाहुयुद्ध सुरू झाले दोघेही बळ लाविती दोघेही हत्तीवरुणी आले तेव्हा महितळी. भयंकर प्रहाराने मार देती परस्परा नभातुनी उडी घेता सिंहाने शिर तोडले. चामर दैत्य सकळ गत प्राण पडे भूमी शिला वृक्षादी माराने उदग्र दैत्य तो असा. देवीचे हातुनी मेला चपेट्यांनी कराल तो गदेने उद्वत मेला बाणाने ताम्र अंधक बाष्कल बिंदीपालाने मारी देवी तच्छनी. त्रिनेत्रीने त्रिशूलाने उग्रास्य मारला त्वरे. उग्रवीर्य महाहनु देवी दैत्य तेही विदारले. बिडाल तलवारीने धडापासून तोडला दुर्धर दुर्मुख दैत्या बाणाने नाश झाला. सेना संहारता ऐशी रेड्याचे रूप घेखळ महिषासुर ताप देवीचे गण त्रासले. हुंदाडा देत कोणाशी खुरांनी मार देतसे पुष्टशिंगे कुणा मारी वेगाने मरती कुटी. सिंहनादे कुणी मेले निश्वास वायूने कुणी धराशायी किती झाले देवीचे गणतक्षणी. सिंहाशी मारण्यासाठी महिषासुर धावला जगदंबे प्रती तेव्हा अंतरी क्रोध दाटला. महिषासुर त्वेषाने पर्वत उचली त्वरे शिंगाने फेकुनी भूमी गर्जना घरी करीत घोरतो. वेगाने त्याची या पृथ्वी कंप पावे क्षणोक्षणा. पुच्छाने तो उठती लाटा बुडवी सिंधू पृथ्वीशी. शिंगाच्या हालचालीने नाशती मेघमालिका. श्वासाच्या वायुगतीने पर्वत पडती भूमी. सक्रोध महादैत्याशी पाहता चंडी कोपली. वदार्थ उठली तेव्हा क्रोध आला अनावर बांधला दैत्य पाषाणे रणी बधतया गुणे. रेड्याचे रूप सोडूनी दुसरा देह तो धरी धारी. सिंह धावून धावे तो वार आला शिरावरी. क्षणार्धी नर्तो झाला खंग हाती असा दिसे. ढाल तलवार देवी ती घेऊनी घाव घालिता. सोडूनी तो मानवी रूपा आला झाला गज भयानक. सिंहाशी ओढी देवीच्या सुंड त्याचा महाबली. खंगाने अंबिका तोडी झाला गज व्याकुळ. दैत्य रेडा पुन्हा झाला त्रिलोका त्रास देतसे. चराचर त्रस्त झाले घाबरे फिरती जन. सुरभी पिऊनी अंबा अमृतोन्माद पावली. रक्तनेत्री हसे तेव्हा जगन्माता महाबली. बलोन्मत दैत्य गर्जे शिंग मारोणी पर्वता, पर्वत फेकी आकाशी पडावे अंबिकेवरी. देवीने बाण सोडोनी केले चूर्ण महाचल. रक्तोष्ठती सुधा देवी वाचा शौर्येन प्रकंपित. देवी उवाच, तुझा विक्रम पाहू दे जोवरी मी पिते सुधा, पडता तू प्राणहीन गर्जतील सुरेश्वर. ऋषिरुवाच, ऐसे बोलून ती देवी दाबी पायामध्ये खळ, कंठाशी लक्षुनी त्याच्या शूलाघात करीतसे. रेड्याचे मुख फोडोनी बाहेर येतसे नर. देवीने निज शक्तीने येता अर्धा निरोधिला, तरी तो धावला तेव्हा तलवार धरी करी. मस्तक तोडी दैत्याचे महिषासुरमर्दिनी. हाहाकार रणी झाला दैत्यसेना पळे भये. समस्त देवता तेव्हा प्रसन्न मुख भासती. देवता महर्षी दिव्य दुर्गास्तवन मांडिती. यश गंधर्व ते गाती करीती नृत्य अप्सरा. श्री अच्युत विरचितयां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी महात्म्ये तृतीयोऽध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री जगदंब जगदंब.